की जी लोकसभा गेली त्या लोकसभेला जो जळगाव शहराच्या नागरिकांनी जो आशीर्वाद भारतीय जनता पार्टीला दिला आणि इतक्या मोठा लीड जवळजवळ एकसष्ट हजाराचा लीड दिला आणि तो त्यांना जिव्हाळी लागला आणि स्वतःच्या बूथमध्ये ते लीड देऊ शकले नाही. आम्हाला जी माहिती मिळाली की पक्षश्रेष्ठींनी त्यांना खूप झापलं की बा तुमच्या बूथमध्ये तुम्हाला लीड मिळाला नाही आणि ते कदाचित त्यांना जिव्हाळी लागला असेल म्हणून ते असे बिनबुडाचे आरोप करताय. माझी खरं त्यांना नम्रपणे विनंती आहे की जर आरोप करायचे असतील, राजकारणाच्या स्पर्धा करायच्या असतील तर विकासाच्या स्पर्धा करा. आरोप बिनाबुडाच्या आरोपच्या स्पर्धेमध्ये जनता हुशार झालेली आहे, जनतेला माहीत असतं की काम करणारा कोण व्यक्ती आहे आणि म्हणून आपण विकासाची स्पर्धा करूया. आम्ही कायम सांगतो की आम्ही टीकेला उत्तर विकासातून देऊ आणि मी आपल्या माध्यमातून जनतेला आवाहन करू इच्छितो की त्यांनी जर आरोप सिद्ध केले तर मी त्यांची जाहीर माफी मागेल आणि नाहीतर त्यांनी माफी मागावी. दुसरं, विकासाच्या संदर्भात मी नम्रपणे सांगू इच्छितो की आपण जळगाव शहरात माहिती अधिकारमध्ये महापालिकेमध्ये सर्व नागरिकांना माहिती अधिकाराचे राईट्स आहे. आपण जनतेने माहिती अधिकार जळगाव महापालिकेत मागावे आणि किती निधी आला जळगाव महापालिकेच्या मागच्या वेळेला देवेंद्र भाऊ मुख्यमंत्री असल्यापासून तर मला वाटतं जळगाव महापालिका कर्ज नील करण्यापासून, जे डी सी बँक कर्ज नील करण्यापासून, शिवाजीनगरचा ब्रिज असेल, पिंपऱ्याचा ब्रिज असेल, याचा निधी कोणी आणला याचं जनतेने मी सांगण्यापेक्षा माहिती अधिकारमध्ये मागावं, राज्य सरकार कलेक्टरकडे माहिती अधिकारांनी मागावं, त्याची माहिती घ्यावी आणि मग जनतेने विश्वास ठेवा की कोण खरं बोलतं आणि कोण खोटं बोलतं. आणि आज ह्या माध्यमातून विनाकारण बिनबुडाचे आरोप करायचे आणि एक त्यांना जी हाव झालेली आमदार होण्याची, मला वाटते हावच्या पोटी काहीतरी बिनबुडाचे आरोप करायचे. माझी परत त्यांना विनंती की राजकारण हे विकासाचं झालं पाहिजे, डर्टी राजकारण करू नका, स्पर्धा करा, विकासाची स्पर्धा करा. डर्टी राजकारण लोकांना आवडत नाही. लोक सुज्ञ लोक आहेत, लोकांना सर्व समजतं चांगलं वाईट काय. मी तर परत सांगेल जनतेला, तुमच्या नजरेत राजूमामा नालायक असेल पण जनता आमच्यावरती प्रेम करते. जनतेने दोन वेळेस आम्हाला प्रचंड आशीर्वाद दिलेले आहे आणि येणाऱ्या काळात सुद्धा जनता आम्हाला प्रचंड आशीर्वाद देईल, कारण आम्ही जनतेमध्ये नम्रपणे वागतो, कोणाशी आरेरावी करत नाही, कोण्या ठेकेदाराच्या आम्ही कधी मिटिंगा घेतल्या नाही रेस्ट हाऊसला. म्हणून माझी विनंती आहे जनतेला, ज्या वेळेला आम्ही लोकांसमोर जातो आम्ही परत तीनशे पासष्ट दिवस जनतेचा सेवक म्हणून काम करण्याचा प्रयत्न करतो. आम्ही महापालिकेत जे बोलण्याचा मांडण्याचा डी पी डी सीमध्ये जो प्रयत्न केला, आम्ही आयुक्ताला रस्ते महापालिकेचे रस्त्याचे खड्डे बुजण्याविषयी आम्ही बोललो की ज्या पन्नास पन्नास लाखाच्या तेवीस मेला जे ठराव झाले होते पन्नास प्रत्येक प्रभागाला पन्नास लाखाचा रस्ता दुरुस्तीसाठी काढायचे, ते त्यांनी महापालिका प्रशासनाने लेट केलं. आणि मी आपल्याला प्रश्न करतो की मी जनतेसाठी प्रश्न मांडले पाहिजे का नको, आणि डीपीडीसी असेल का विधानसभा असेल, हे आम्हाला लोकसभेचं सर्वात मोठं मांडण्याचं मोठं हत्यार आहे. आणि म्हणून आम्ही एखाद्या लोकांना झाकून किंवा न करताना आम्ही लोकशाही मार्गाने जाण्याचा प्रयत्न करतो. आम्ही जनतेसमोर प्रश्न मांडतो, जनतेचे प्रश्न हाऊसमध्ये मांडतो, डीपीडीसी सुद्धा मांडण्याचा प्रयत्न करतो. आणि मला वाटतं ते गैर नाही आहे. आम्ही एखादा अधिकारी जर काम करत नसेल तर हे लोकशाहीचा आम्हाला अधिकार दिलेला आहे, तो अधिकाराचा आम्ही वापर केलेला आहे. महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिलेली आहे त्या घटनेचा आम्ही वापर केलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही इथे चूक नाही आहे. आणि त्यांना जर वाटत असेल की त्यांनी म्हटलं समोर, तर मी जनतेच्या समोर यायला तयार आहे, त्यांनी पुराव्यासहित यावे, नाहीतर त्यांचे इतके पुरावे आमच्याजवळ आहे, पण मी डर्टी राजकारण करणार नाही. त्यांचे आमच्या समोर पुरावेसहित ज्या ज्या लोकांना त्यांनी त्रास दिलेला आहे ते लोक आमच्या समोर येऊन बसायला तयार आहे. पण मी परत सांगतो की मला डर्टी राजकारण पटत नाही, कारण मी ह्या मान मनाचा आहे की विकासाच्या स्पर्धा झाला पाहिजे आणि या विकासाच्या स्पर्धेमध्ये कोणाचा बळी जाऊ नये, डर्टी राजकारणात बळी जाऊ नये ही काळजी घेतली गेली पाहिजे. आणि मी तर त्यांच्या सांगेल की त्यांच्या घराच्या समोरच्या लोकांच्या काय संस्था बळकावल्या, पंधरा मजल्यावरती काय काय चाललं हे सर्व जळगाव शहराच्या व्यापाऱ्यांना माहीत आहे, म्हणून मी त्याच्यात जास्त जाणार नाही. नाही का केली त्याचं उत्तर परत विकासातून देऊ. आणि ज्या ज्या वेळेला त्यांना वाटत असेल त्यांनी आमच्या मीडियाच्या समोर बसावं, आम्ही पुराव्यासहित काय विकास केला जनतेसमोर सुद्धा मांडू. आणि मला वाटतं आमची बांधिलकी हे जनतेसमोर आहे, जनतेची बांधिलकी आहे, जनतेने आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. जनतेला आम्ही काय पुरावे द्यायचे, काय उत्तर द्यायचं देण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.